कधी कधी आपण मनातली मनात विचार करतो की आपण लोकांसाठी एवढं सगळं करून सुद्धा लोक आपल्यासोबत वाईट का होतात. थोडं लक्षपूर्वक ऐका, सांगतो तुम्हाला काय झालं बघा. एका ओढ्याच्या काठाला एक विंचू होता. विंचवाला तो ओढा पार करायचा होता, परंतु पाण्याचा वेग जास्त असल्यामुळं त्याला ओढा पार करता आला नाही. त्याच ओढ्याच्या बाजूला एक बेडग बसलेला होता. त्या बेडक्याला या विंचवानं सांगितलं, अरे दादा, मला या ओढ्यापासून पलीकडे जायचंय, परंतु मला जाता येत नाही. एक काम करशील का, मला या ओढ्याच्या पलीकडे जाण्यासाठी मदत करशील का? त्यावेळेस बेडग काय म्हणाला माहितीये? बेडग म्हणाला, अरे विंचवा, मी तुला या ओढ्याच्या पलीकडे जाण्यासाठी नक्की मदत केली असती, परंतु तुझा स्वभाव आहे डंक मारण्याचा. तू मला डंक मारलोस तर मी मरून जाईल. त्यावेळेस विंचू म्हणायला लागला, अरे बेडका, मी कसा तुला डंक मारल? ओढ्याच्या पलीकडे जात असताना मी जर तुला मध्येच डंक मारला तर तू तर तू बुडशील, पण तुझ्यासोबत मला सुद्धा.